नमस्कार. आज आपण रामायण सुभाषितानी या छोट्याशा पुस्तकातून तीन फार सुंदर श्लोक घेतोय. त्यात वाईट कर्म केल्याचे काय परिणाम होतात, कधी होतात, यावर तीन फारच सुंदर श्लोक आहेत. नचिरात प्राप्यते लोके पापानां कर्मणां फलम सविषाणामिव अन्नानां भुक्तानां क्षणदाचर. म्हणजे विषभोजन करणाऱ्याला जसे त्याच्या कर्माचे फळ ताबडतोब मिळते, तसेच पापकर्माचे फळ मनुष्याला तात्काळ मिळते. तात्पर्य, प्रत्येक पापकर्म कुठे ना कुठे मनावर किंवा शरीरावर लगेच परिणाम करते. आता पुढचा श्लोक घेऊ. न तु सद्यो अविनीतस्य दृश्यते कर्मणः फलम कालोऽप्यङ्गी भवत्यत्र सस्यानामिव पक्तये. आता ह्या श्लोकात म्हटले आहे की धान्य पिकण्यास जसा विलंब लागतो तसे अन्यायकृत कर्माचे फळ लगेच मिळत नाही. आता पहा, वरच्या श्लोकात म्हटले आहे की फळ लगेच मिळते आणि ह्या श्लोकात म्हणतायत विलंब लागतो. पण असे नाही. जर श्लोकाकडे सूक्ष्म दृष्टीने पाहिले तर कळते की इथे दृश्यते शब्द आहे, म्हणजे फळ प्रत्यक्ष दिसते. आपण दैनंदिन जीवनात सुद्धा कैक वेळा पाहतो की अपराध्याला पुष्कळ वर्षांनंतर शिक्षा होते. दोन्ही श्लोकांचा समन्वय केला तर कळेल की पाप लगेच परिणाम करते, फक्त काही वेळेस त्याचा प्रत्यक्ष असर दिसायला वेळ लागतो. आता तिसरा श्लोक तर अजून छान आहे. तो आपल्याला पापापासून परावृत्त करण्यासाठी अत्यंत स्पष्ट रूपाने ताकीद देतो. न कुर्यादसि तीक्ष्णः सर्पो व्यावृतः पदा अरिर्वा नित्यक्रुद्धो यथात्मा दुरनुष्ठितः. दुर्विनीत आत्म्याकडून स्वतःच्या दुराचारामुळे जेवढे नुकसान होते तेवढे नुकसान तीक्ष्ण खडकसुद्धा करीत नाही, पायाने तुडवलेला सर्प देखील करीत नाही आणि नित्यक्रुद्ध असलेला शत्रू देखील करीत नाही.
पहा, आपला फायदा आणि नुकसान हे लहानग्या मुलाला सुद्धा कळते. एक मोठी चॉकलेट आणि एक छोटी गोळी म्हणून ते पटकन मोठे घेण्यासाठी झेपावते. तर आपल्याला सुद्धा आपले मोठे नुकसान नको असेल तर विवेकबुद्धी वापरून चांगली कर्मे करावी आणि तत्क्षणी मनावर चांगले संस्कार करणारे फळ प्राप्त करावे. नमस्कार.